नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सीईटी सव्वीस सत्तावीससाठी आपली लॉ सी ई टीची batch चालू झालेली आहे. ही batch तीन वर्षीय लॉ सीईटी व पाच वर्षीय लॉ सी ई टीसाठी आहे. लॉ सी ई टीची आपण परीक्षाभिमुख पद्धतीने तयारी करून घेणार आहोत. ठीक आहे, यामध्ये आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर आपले जे क्लास आहे तर हे लाईव्ह दररोज लाईव्ह लेक्चर राहतात आहेत. ठीक आहे, तर इथून पुढं परीक्षा होईपर्यंत आपण क्लासेस घेणार आहे. आपण जवळपास पाच वेळेस सगळा जो पोर्शन आहे, संपूर्ण पोर्शन जवळपास पाच वेळेस कवर करणार आहे. जवळपास अगदी मेला परीक्षा असते, मे एंडिंगला वगैरे, तर मे एंडिंगपर्यंत आपण शिकवणार आहे आणि साहजिक सगळा पोर्शन जवळपास पाच वेळेस शिकवणार आहे. यामध्ये आपण इंग्लिश इंग्लिश विषय हा शिकवणार आहे. त्याचबरोबर कायदेशीर योग्यता आणि कायदेशीर कारणमीमांसा म्हणजेच लिगल ॲप्टिट्यूड आणि लिगल रिझनिंग हे शिकवणार आहे. बुद्धिमत्ता चाचणी, लॉजिकल रिझनिंग हे शिकवणार आहे. त्याचबरोबर जी के आणि करंट अफेअर्स म्हणजे सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हेही आपण शिकवणार आहे. आणि जे गणित हा फक्त फाईव्ह इयरच्या विद्यार्थ्यांसाठी आहे हा विषय, तर तोही आपण घेणार आहे. तर एवढे सगळे विषय आपण शिकवणार आहे. हे आपले लेक्चर्स हे लाईव्ह राहणार आहेत आणि फी ही अगदी नॉमिनल आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्सखाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपला मेसेज करू शकताय आणि क्लास जॉईन करू शकताय. त्याचबरोबर आपली दोन पुस्तकं पण आहेत लॉ सी ई टीची. एक आहे लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि दुसरं आहे सराव प्रश्नसंच, लॉ सी ई टी सराव प्रश्नसंच. ही जर पुस्तकं हवी असतील तर तुम्हाला घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता आणि पुस्तकाची ऑर्डर मागवू शकता. ज्या विद्यार्थ्यांना कुणाला क्लास जॉईन करायचा आहे तर ते विद्यार्थी करू शकताय. ठीक आहे, फी वगैरे अगदी नॉमिनल आहे. त्याचबरोबर आपण लॉ सी ई टीला जेवढा सिलेबस आहे तर त्याचे रेकॉर्डेड जे व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा प्रोव्हाइड करतो आहे. ठीक आहे, तर एवढं सगळं तुम्हाला मटेरियल मिळेल आणि बुक्ससुद्धा काही ठराविक ह्याच्यामध्ये ते तुम्हाला मिळून जातील, बुक्स पण मिळून जातील. ठीक आहे, तर एवढं सगळं मटेरियल मिळेल. ज्या विद्यार्थ्यांना क्लास लावायचा आहे तर त्या विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर मेसेज करा ठीक आहे. बघा, हे मॉक टेस्ट स्टडी मटेरियल तुम्हाला बोलल्याप्रमाणे ते देतो आहे आपण. ठीक आहे. साधारणतः पाच मॉक टेस्ट ह्या असणार आहेत आणि स्टडी मटेरियल बुक्स वगैरे चालू घडामोडीच्या नोट्स ज्या प्रत्येक वर्षी बदलत आहेत त्या देतो आहे. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तसेच आपल्या लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.